Suzlon Share Price मध्ये तेजीचे संकेत, ब्रोकरेज फर्मकडून खरेदीचा सल्ला. आज गुरुवार 15 मे 2025 रोजी सुझलॉन एनर्जी लिमिटेडच्या शेअर्समध्ये सौम्य तेजी पाहायला मिळाली. कंपनीचा शेअर 1.12 टक्क्यांनी वाढून 60.6 रुपयांवर ट्रेड करत आहे. सकाळी बाजार उघडताच सुझलॉनचा शेअर 60.4 रुपयांवर ओपन झाला. यानंतर दिवसभरातील व्यवहारात त्याने 61.77 रुपयांपर्यंत उच्चांक गाठला, तर किमान पातळी 60.1 रुपये होती. हे ट्रेडिंग आकडे सूचित करतात की गुंतवणूकदारांकडून या शेअरमध्ये उत्साह कायम आहे. सुझलॉन एनर्जीचा 52 आठवड्यांचा उच्चांकी दर 86.04 रुपये असून नीचांकी दर 40.05 रुपये आहे. कंपनीचे सध्याचे एकूण बाजार मूल्य, मार्केट कॅप जवळपास 82,449 कोटी रुपये आहे. शेअरने आज 60.10 ते 61.77 रुपयांच्या दरम्यान स्थिर व्यवहार केला, ज्यातून स्थिरतेसह हळूहळू वर चढायला कल दिसून येतोय. महत्वाचे म्हणजे प्रसिद्ध ब्रोकरेज फर्म मोतीलाल ओसवालने सुझलॉन एनर्जीच्या शेअरबाबत सकारात्मक मत नोंदवले आहे. त्यांनी या शेअरला बाय रेटिंग देत 75 रुपयांचा टार्गेट प्राइस दिला आहे. याचा अर्थ सध्याच्या किमतीतून सुमारे 23.76% वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. ऊर्जा क्षेत्रातील मागणी वाढत असताना सुझलॉन एनर्जी सारख्या कंपन्यांना फायदा होण्याची शक्यता आहे. परिणामी गुंतवणूकदारांसाठी हा शेअर भविष्यातील वाढीच्या दृष्टीने आकर्षक पर्याय ठरू शकतो.